नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं fauji maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आता तुमची दहावी झाली, लवकरच रिझल्ट लागणार आहेत, परंतु त्याच्या पुढे काय प्रत्येकाला प्रश्न असतो. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांना एवढं कन्फ्युजन असतं मित्रांनो, आर्ट्स घेऊ, सायन्स घेऊ की कॉमर्स घेऊ. बरं, हे कन्फ्युजन दूर झाल्यानंतर पुढे काय, म्हणजे करिअर आपल्याला निवडायचं आहे तर आत्ताच आपल्याला निवडावं लागणार आहे. कारण की आपण म्हणतो की बारावी झाल्यावर किंवा डिग्री झाल्यानंतर आपण करिअरचा विचार करू, पण ते मित्रांनो करून चालत नाही. ही जे दहावीनंतरची जी तुमची वर्षे आहेत म्हणजे अकरावी, हे तुमचं करिअरचं बेस असणार आहे. इथे जर तुम्ही चुकलात तर पुढे आयुष्यात सगळ्याच गाड्या चुकत जातात. असो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपल्याला काय बघायचं आहे तर दहावीनंतर जर तुम्हाला भरती व्हायचं असेल, म्हणजेच आर्मी असू द्या, S S C G D असू द्या किंवा पोलीस भरती असू द्या, यासाठी आपल्याला नक्की काय करायचं आहे, काय करावं लागणार आहे आणि कोणकोणत्या गोष्टींची आपल्याला आत्तापासूनच काळजी घ्यावी लागणार आहे. तर यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती किंवा एस एस जी डी आणि त्याचसोबत मित्रांनो दहावीनंतर तुम्हाला करिअर प्लॅनिंग म्हणजेच आर्ट्स घेतल्यानंतर काय होता येतं, कॉमर्स घेतल्यानंतर काय होता येतं आणि सायन्स घेतल्यानंतर काय होता येतं, याबद्दल जर अधिक नॉलेज हवं असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता. त्याचसोबत तुम्हाला कोणत्या गोष्टीचं नॉलेज हवं आहे त्याची कमेंट तुम्ही इथे करू शकता. तर मित्रांनो सुरू आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुझा fauji maharashtracha आपला मराठी चॅनल. मित्रांनो, दहावीचा रिझल्ट लागल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावे लागणार आहे आणि ॲडमिशन घेण्याआधी काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. ती कोणती काळजी घ्यायची, काय करायचं याच्याबद्दल आपल्या चॅनलवरती वेगळा व्हिडिओ येणारच आहे. परंतु हे मी सांगण्याचं कारण या व्हिडिओमध्ये हे कसं आहे की मित्रांनो, तुम्ही आता आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आर्मीमध्ये भरती होण्यासाठी सिंपल काही कॅटेगरी आहेत किंवा काही अटी आहेत. ह्या अटी तुम्हाला सर्वात आधी पार कराव्या लागतात. ते म्हणजे काय, कोणतीही सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी असेल म्हणजे आर्मी असू द्या किंवा जे आपली सेंट्रल फोर्सेस आहेत म्हणजेच S S C G D असू द्या किंवा बाकी मित्रांनो रेल्वेची नोकरी असू द्या, तर यासाठी सिंपल तुम्हाला दहावी पास असणं इथं गरजेचं असतं. म्हणजे तिथे कोणतीही डिग्री मागत नाही आहेत किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारचे बारावी असल्याचं अट घालत नाही आहेत. हे कोणत्या पोस्टसाठी, तर फक्त जी डी स्टाफ म्हणजे जे कॉन्स्टेबल वगैरे आपण म्हणू शकतो या स्टाफसाठी ह्या अटी लागू असतात. तर मित्रांनो, तुम्ही दहावी झाल्यानंतर सुद्धा भरती होऊ शकता, एक चांगला जॉब मिळवू शकता. तर याचा अर्थ असं नाही की आत्ताच तुम्ही दहावी झाली की लगेच तुम्ही फॉर्म भरू शकता. यामध्ये वयाची सुद्धा अट दिली जाते, म्हणजेच काय अठरापेक्षा तुमचं वय जास्त असणे तर गरजेचं आहे आणि आर्मीमध्ये साडेसतरापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. आत्ता जर आपण पाहिलं तर मित्रांनो, जर तुम्ही दहावीला आहात आणि तुमचं दहावी पासआउट झाल्यानंतर तुमचं वय जे असतं ते सोळा पंधरा ते सोळा या दरम्यानच असतं, म्हणजे तुमच्याकडे अजून एक वर्ष आहेत भरती होण्यासाठी. तर सिम्पल तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, दहावी पास झाल्यानंतर काही डॉक्युमेंट्स काढावे लागतात. त्या डॉक्युमेंट्सचा वेगळा व्हिडिओ मी येईलच. तर ते डॉक्युमेंट्स झाल्यानंतर तुम्हाला दुसरी अट म्हणजे मित्रांनो तुम्हाला अभ्यास करावा लागतो कोणता, तर आर्मीचा किंवा एस एस जी डीचा किंवा पोलीस भरतीचा. तिसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला एक तुम्हाला कोणतीतरी टर्म सिलेक्ट करावी लागते, म्हणजे आर्ट्स, सायन्स किंवा कॉमर्स. तर मित्रांनो थोडक्यात आपण या तीन टर्मबद्दल आधी विचार करूयात आणि ह्या तीन टर्मचं बोलून झाल्यानंतर पुढे काय करायचं मी नक्कीच सांगेल. तर मित्रांनो समजा तुम्ही यावर्षी आर्ट्स घेतलं, म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन तुमचं टार्गेटच भरती व्हायचं आहे, तर तुम्ही समजा आर्ट्स घेतलं तर बेस्टच आहे, कारण जर तुमचं टार्गेटच भरती व्हायचं आहे तर मित्रांनो आर्ट्सचा थोडा कुठेतरी अभ्यास कमी असतो आणि याच्यामुळे काय होतं मित्रांनो, तुम्हाला पूर्णपणे फोकस तुमच्या भरतीवरती करता येतो आणि त्याचाही अभ्यास तुम्हाला आत्तापासूनच करता येतो. त्याच्यामुळे तर मित्रांनो जर तुम्ही आर्ट्स घेतलं आणि आर्ट्स आर्ट्समधून पुढे बारावी जरी झाली तरी तुम्ही सुद्धा तुम्ही भरती करू शकता, किंवा आर्ट्स करत करत समजा तुमचं अठरा वर्ष पूर्ण झाले तरीसुद्धा तुम्ही भरती करू शकता. आर्ट्स करत करत मित्रांनो समजा तुमचं ग्रॅज्युएशनही पूर्ण झालं तर तुम्ही पुढे जाऊन मोठ्या ऑफिसरची पदवीसुद्धा घेऊ शकता. कोणतीही यामध्ये अट नसते एम पी एस सी किंवा यू पी एस सीसाठी की तुम्ही ह्याच टर्मने आलेलं पाहिजे. सिम्पल तुम्ही आर्ट्स जरी असाल तरी तुम्ही ह्या दोन्ही गोष्टींची पूर्तता करू शकता. हे झालं मित्रांनो आर्ट्सबद्दल. म्हणजे तुम्ही जर आर्ट्स घेतलं तर तुम्हाला नॉर्मल फक्त अभ्यास करावा लागेल कॉलेजचा किंवा शाळेचा, बाकी तुम्ही भरतीकडे पूर्णपणे फोकस करू शकता. नेक्स्ट समजा तुम्ही कॉमर्स घेतलं मित्रांनो, तर कॉमर्समध्ये थोडं अकाउंटिंग वगैरे असतं मित्रांनो. अकाउंटिंग असल्यामुळे काय होतं की मॅथ्स तुमच्या रेंजमध्ये राहतं आणि मॅथ्सचा पुढे जाऊन तुम्हाला फायदा काय होतो मित्रांनो, की समजा तुम्ही दहावीनंतर भरतीचा करायचा विचार करताय तर कोणतीही परीक्षा असू द्या, कोणतीही तुमची एक्झाम असू द्या, त्यामध्ये मॅथ्स हा विषय असतो का, तर असतोच. त्याच्यामुळे मित्रांनो काय होतं की आर्ट्सचा कुठेतरी मॅथ्सचा संबंध येत नाही आणि आर्ट्सवाले थोडे मागे राहू शकतात. परंतु जर तुम्ही कॉमर्स घेतलं तुम्हाला अकाउंटिंग हा विषय येतो आणि अकाउंटिंग आल्यामुळे मित्रांनो मॅथ्सची तुम्ही निगडीत राहता आणि त्याच्यामुळे काय होतं की तुमचा मॅथ्सचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला सोपं जातं. त्याच्यामुळे मित्रांनो काय होतं की तुम्ही समजा भरतीचा अभ्यास करताय आणि भरतीचा अभ्यास करताना तुम्हाला मॅथ्स कुठेतरी या अकाउंटिंगमुळे सिमिलर होऊन जातं, त्याच्यामुळे भरती होण्याचे चान्सेस वाढतात. कारण की जर आपण स्कोरिंग विषय पाहिला तर मॅथ्स हा परफेक्ट स्कोअर देणारा विषय आहे. त्याचसोबत समजा तुम्ही कॉमर्समधून बारावी पास झालात किंवा ग्रॅज्युएशन झालात तर मित्रांनो तुम्हाला जर तुम्ही गव्हर्नमेंट जॉब म्हणजे आर्मी किंवा S S C G D किंवा बाकी पोलीसमध्ये जरी भरती झालात तुम्हाला ऑफिशियल वर्क म्हणजेच अकाउंट वगैरे या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही त्यामध्ये करिअर करू शकता. हे झालं कॉमर्सचं. त्याच्यानंतर सायन्स. समजा तुम्ही मित्रांनो सायन्स घेतलं दहावीनंतर आणि सायन्स घेतल्यानंतर समजा तुम्ही पी सी एम हा ग्रुप ठेवला, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स. त्याचा फायदा मित्रांनो एक सांगतो, सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन एन डी एसाठी ट्राय करता येतं. आणि एन डी ए म्हणजे काय, एन डी एमधून काय काय करता येतं याच्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहे. तो जर पाहिला नसेल तर हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहू शकता किंवा आपली प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते पाहू शकता. तर सगळ्यात मोठा फायदा पी सी एम जर ठेवला तुम्ही दहावीनंतर तर तुम्हाला एन डी एमध्ये जाता येतं. दुसरी गोष्ट, तुम्हाला मॅथ्स कंप्लीट असतो, त्यामुळे मॅथ्स असल्यामुळे मित्रांनो पुढे जाऊन बारावीनंतर किंवा ग्रॅज्युएशननंतर तुम्ही डायरेक्टली कोणतीही स्पर्धा परीक्षा दिली तर तुमचं मॅथ्स कंटिन्यू राहतं आणि त्याच्यामुळे तिथेही त्याचा फायदा होऊन जातो. तिसरी गोष्ट मित्रांनो, सायन्समधून तुम्ही टेक्निकल वगैरे अशा प्रकारचे काही एक आपण म्हणू शकतो की डिपार्टमेंटच आहेत आर्मीच्या अंडरच, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही भरतीसाठी ट्राय करू शकता तुमच्या सायन्समधूनच. त्याच्यामुळे खूप असे ब्रॉड आपण म्हणू शकतो ब्रॉड असे रस्ते आपल्याला मिळतात सायन्समधून गेले तर भरतीमध्ये सुद्धा. तर अशा प्रकारे मित्रांनो जसे तीन टर्मपैकी तुम्ही कोणत्याही एक टर्मचा विचार करत असाल, सिम्पल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कन्फ्युजन असेल तरीसुद्धा आपण डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत आपल्या आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्सबद्दल. आणि त्याच्यामध्ये भरतीच नाही तर त्याच्यानंतर तुम्ही पुढे जाऊन या टर्ममधून काय काय करू शकता याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ येणारच आहे. तर हे झालं मित्रांनो तीन टर्मबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की तुम्ही भरती होण्यासाठी तुम्हाला यापैकी कोणती टर्म परफेक्ट असेल. तर मित्रांनो शिक्षणाचं झालं, शिक्षण झालं तुमचं वय अठरापेक्षा जास्त असणे तर गरजेचं आहे, तुम्हालाही माहिती आहे. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची हाईट मिनिमम मित्रांनो मिनिमम एकशे सत्तरच्या आसपास असावी. त्यामुळे काय होतं मित्रांनो, तुम्हाला भरती होण्यासाठी खूप इझी जातं. चौथी गोष्ट, आत्तापासूनच जसं तुमचं दहावीचं कॉलेज स्टार्ट होईल किंवा दहावी तुमचा रिझल्ट लागेल तेव्हापासूनच तुम्ही नॉर्मल कुठेतरी ग्राउंडवरती तुमची फिजिकल ॲक्टिव्हिटीज स्टार्ट करा आत्तापासूनच. त्यामुळे काय मित्रांनो, तुम्ही त्या रेंजमध्ये राहाल आणि त्याच्यामुळे तुमची एक पर्सनॅलिटी बनेल. तुम्ही एक ॲज अ सोल्जर पुढे जाऊन तुमचं भविष्यात तुम्ही स्वतःला एक सोल्जर वर्दीमध्ये पाहायचं असेल तर आत्तापासूनच तुमची पर्सनॅलिटी बनेल. दुसरी गोष्ट, जर तुम्ही डेली स सकाळी ग्राउंडवर गेलात किंवा संध्याकाळी ग्राउंडवर गेलात तर तुमचं एक वेगळं रूप किंवा तुम्ही आजारीसुद्धा कमी पडाल आणि कॉलेजमध्ये एक वेगळी पर्सनॅलिटी म्हणून तुम्हाला ओळखलं जाईल. आणि त्याच्यामुळे मित्रांनो काय होईल की थोडक्यात आपण जिम वगैरे लावली किंवा ग्राउंडवरती राहिलो तर कॉलेजचे इव्हेंट जे असतात, स्पोर्ट्स इव्हेंट असू द्या किंवा आपण म्हणू शकतो तुमच्या कॉलेजमध्ये नसतील किंवा आसपास जरी कुठे इव्हेंट असतील त्यामध्ये सुद्धा तुम्ही भाग घेऊ शकता आणि कुठेतरी एक चांगली आपण म्हणू शकतो संगत किंवा चांगली एक एक रस्ता किंवा एक प्लॅटफॉर्मसुद्धा त्या मधून तुम्हाला मिळू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचे आता अकरावीचं वर्ष सुरू होणार आहे, त्याबद्दल मित्रांनो सगळ्यांना मनापासून अभिनंदन आणि लवकरच तुमचा रिझल्ट लागेल आणि लवकरच सगळ्या गोष्टी सुरू होतील. त्यापूर्वी काय काय करायचं आहे आणि कशा प्रकारे करायचं आहे याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यासाठी सिम्पल तुम्हाला आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला बेल आयकॉन प्रेस करायचे. आणि मित्रांनो जे जे गरजू विद्यार्थी, जे जे आपल्या आसपास ज्या विद्यार्थ्यांना भरती व्हायचे पुढे जाऊन किंवा तुमची मित्रमैत्रिणी किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये जरी कोणी असेल त्यांना हा व्हिडिओ आपला शेअर करायचा आहे. तर मित्रांनो पुन्हा व्हिडिओ अशी एखाद्या व्हिडिओसह, आजच्या एखाद्या विषयासह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.